राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
खारघर कोपरा येथील उद्योजक बाबू भोईर यांच्या जीवनावर आधारित ॲक्शन, धमाल, कॉमेडी यासह गरिबीतून छोट्या व्यवसाय करणारा व्यक्ती बालपणचा बाबू यशस्वी उंची गाठल्यानंतर बाबू शेठ हा चित्रपटातून साकारण्यात आला असून बाबूचा बाबू शेठ होऊनही बाबूच राहिलेला चित्रपटातून दिसत आहे. बिल्डर, व्यवसाय, यशस्वी वाटचाल व वाट पाहतोय रिक्षावाला यशस्वी अल्बमनंतर यापूर्वी तीन चित्रपटांची निर्मिती करत बाबू भोईर यांच्या जीवनावर आधारित चौथा चित्रपट बाबू नाय बाबू शेठ बनवण्यात आला. सुनीता बाबू भोईर या निर्मात्या असून लेखन आणि दिग्दर्शन मयूर मधुकर शिंदे यांनी केले आहे. दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा चित्रपट अनेक चित्रपटगृहांमध्ये दाखवण्यात आला. आपला स्वतःचा जीवन प्रवास व आगरी कोळी तडकामय बाबू ते बाबू शेठ चित्रपटात साकारताना खूप मेहनत घेण्यात आली. चित्रपटाला प्रेक्षकांचा प्रतिसाद, प्रेम लाभला असून पुढेही लाभेल. हा चित्रपट खूप चालेल व आगरी चित्रपट यापुढे नक्कीच निर्माण होतील असा आत्मविश्वास बाबू भोईर यांनी व्यक्त केला आहे.
आज दोन ऑगस्टला आपला बाबूशेठ नावाचा चित्रपट रिलीज झालाय, आपल्याला काय वाटतंय?
अ, खूप आनंदाची गोष्ट आहे. आज दोन ऑगस्टला अ, माझ्या जीवनावर अ, स्वतःच्या अ, कारकिर्दीवर हा चित्रपट आहे आणि अभिमानास्पद आहे की मला स्वतःचं अ, जीवन याच्यामध्ये दाखवण्यासाठी अ, मला अ, बरं वाटलं.
आणि ते जे सरांचे जीवन आहे हे तुमच्या आमच्या सगळ्यांशी रिलेटेड आहे.
हा, बाबू म्हणजे सर्वांमध्ये बाबू असतो असा हा बाबू आहे आणि खरोखर
म्हणजे हा, म्हणजे प्रेम आहे, राग आहे, रुसवे आहे, ऍक्शन आहे, धमाल आहे, कॉमेडी आहे. सो तसा जो बाबू आहे तो तुम्हाला एकाच म्हणजे या सगळ्या व्हरायटीज तुम्हाला एका फिल्म मध्ये बघायला मिळणार.
लहानपणी बाबू असतो आणि नंतर बाबूचा बाबू शेठ होतो, कसं वाटतं यार?
ऍक्च्युली ना बाबू शेठ हा जरी अ, मोठेपणी बाबू शेठ जरी झाला असला तरी त्यातला जो बाबू आहे ना तो बाबूच आहे, जो लहानपणीचा बाबू आहे. सो ह्यात तुम्हाला ते बघायला मिळेल, दोन्ही त्याचे दोन्ही रंग बघायला मिळतील की तो बाबू जेव्हा मोठा झालाय तेव्हापासूनचा, मोठा झाल्यानंतरचा आणि त्यांनी सुरू सुरुवात केली तिथपासून.
आज पिक्चरसाठी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी गर्दी लागलेली आहे पिक्चर पाहण्यासाठी, नक्की काय सांगाल का नागरिकांना?
एक अ, मोठा चित्रपट ज्याची अ, खूप अ, वर्षापासून, खूप दिवसापासून लोकांना म्हणजे प्रतीक्षा होती, असा चित्रपट अ, ते चित्रपा चित्रपटागृहामध्ये आल्यामुळं म्हणून प्रेक्षकांनी गर्दी केलेली आहे आणि त्याचं ट्रेलर जे टीजर आहे ते सर्वांना पसंत पडलेलं आहे आणि ते सर्व पूर्ण चित्रपट बघण्यासाठी नक्की बाबू काय आहे ते बघण्यासाठी सर्व प्रेक्षक उतावले आहेत आणि त्याच्यामुळे हा सर्व प्रेक्षक वर्ग अगदी हाऊसफुल आहे.
आणि हे मी मुद्दामून सांगू इच्छितो, सो सॉरी, की अ, आगरी कोळी भाषेतला पहिला सिनेमा जो सरांच्या हट्टाने आम्ही तो पूर्ण केलेला आहे, है ना. सो मला असं वाटतं की सगळ्यात पहिले घरातल्या लोकांनी प्रेम द्यावं, हा ना, आपल्या लोकांनी प्रेम द्यावं, मग बाहेरच्या लोकांना कळेल की ह्यांची एक गट्टी, एक एक युनिटी कशी आहे. सो सरांकडून आणि माझ्याकडून स- स- सगळ्याच अ, प्रेक्षकांना, प्रेक्षक मायबापांना एक असं अपील आहे की अ, की त्यांनी भरभरून प्रेम करा आणि आपला आगरी कोळी सिनेमा पोचवा लोकांपर्यंत.
हे सांग.
चित्रपट बनवण्याची कल्पना कशी सुचली आणि थोडक्यात चित्रपटाची स्टोरी काय आहे आणि हा चित्रपट लोकांनी का पाहावा, काय आवाहन करा?
बनवण्याची म्हणजे स्वतःचं लाईफ मी पहिल्यापासून एक डायरी बनवत असतो. म्हणजे नाईन्टी फोर पासून जवळजवळ मी माझी एक डायरी आहे, त्या डायरीमध्ये मी सर्व लिखाण करत होतो. आणि ते लिखाण ज्याप्रमाणे मी मोठा झालो तर मला वाटलं की आता या लिखाणाचं काहीतरी करूया आणि बघूया काय होतंय का. आणि तशा हिशोबाने मग विचार केला की एक चित्रपटच बनवूया. आणि मग चित्रपट बनवण्याची कल्पना मयूरजवळ मांडली आणि आम्ही दोघांनी एक पाच सहा महिने वर्क करून आणि मग चांगली गोष्ट तयार झाली आणि त्याचा चित्रपट तयार झाला.
आणि खरंच सांगतो, खरंच ही डायरी आहे.
हा, ही डायरी आहे.
चित्रपट शंभर टक्के चालणार आहे, पण त्यानंतर फक्त आम्ही ती डायरी वाचून घेण्यासाठी सरांचा वेगळा इंटरव्ह्यू घेणार आणि ते डायरीला ना असे अधिक चिन्हामध्ये प- चिकटपट्टी लावली डायरी. सो चित्रपट का पाहावा, जसं सरांनी मस्त प्रश्न विचारला, मनोरंजन, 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 एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट. सो मला असं वाटतं की इमोशनसाठी, मला असं वाटतं की दोस्तीसाठी, मला असं वाटतं प्रेमासाठी आणि मला असं वाटतं की त्या रागासाठी जो आजपर्यंत आगरी कोळी भाषेत कधी दाखवला नाही गेला. म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये डायलॉग टाकले, तुम्ही ऐकलं असेल त्याच्यामध्ये, की आग्र्याची दोस्ती लय भारी, आग्र्याची दुश्मनी खलास. सो तो जो डायलॉग आहे ना, तो फक्त डायलॉग म्हणून नाही टाकलाय, ओव्हरऑल त्याचा अं, काय म्हणाले तर त्याला प्रूफ आम्ही ओव्हरऑल फिल्म मध्ये केले. सो ते बघा.
आगरी आगरी दोस्ती लय भारी, पण आगरी पाऊल पडते पुढे. चित्रपटसृष्टीच्या आमचे निर्माते आहेत, अं, चित्रपट निर्माते आहेत, काय सांगाल तुम्ही त्या अनुषंगाने?
अर्थात म्हणजे अं, जेव्हा आम्ही आता ही सरांबरोबर दुसरी फिल्म करतोय, आम्ही पहिली फिल्म केली विशू नावाची, तर दुसरी फिल्म करताना सरांचा हा प्रश्न होता की आपण काहीतरी वेगळं करू आणि मला माझ्या लोकांसाठी काहीतरी करायचं. म्हणजे आता त्यांच्या भले त्यांच्या जीवनावर ही कथा असेल, पण त्यांचा एक पहिल्यापासून वाटतं होतं की ते सगळ्यांनी रिलेट केलं पाहिजे. म्हणजे मी एक सर्वसामान्य माणूस आहे ना, तर त्यांचं असं एक म्हणणं, तर त्या सर्वसामान्य प्रत्येक माणसाने माझ्याशी रिलेट करावं. मग काय आहे, तर याच्या आधी कधी आगरी कोळी सिनेमा नाही झाला अशा दर्जेचा मला वाटत नाही झालं, है ना. सो सर म्हणाले की आपण अशी अं, गोष्ट करू की जेणेकरून मला स्वतःला, माझ्या समाजाला, माझ्या अं, इतर आजूबाजूच्या लोकांना पुढे घेऊन जाता येईल. सो ती एक ती एक आता नाही माहिती पुढे जाऊन अं, जर अं, आगरी इंडस्ट्री झाली का, सॉरी आगरी इंडस्ट्री झाली का एक वेगळी, माहित नाही.
हो
जर तुम्ही जर प्रेम दिलं तर ते नक्की होईल.
बरोबर.
बाबूशेठ, आपण अनेक पिक्चर काढलेले आहेत, तर आतापर्यंत हा कितवा पिक्चर आहे?
माझा हा चौथा सिनेमा आहे. त्याच्यामध्ये दोन हजार चौदामध्ये आंदोलन, त्याच्यामध्ये अण्णा हजारे स्वतः होते. त्याच्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये विशू, त्याच्यामध्ये गश्मीर महाजनीनं काम केलेलं आहे. आणि एक हिंदी फिल्म सुद्धा माझी आता एक फ्लोअरवर आहे, म्हणजे फ्लोअरवर नाही, रिलीजला आहे रिलीजला आहे ई घोस्ट.
संपले.
आणि ती हा हा चौथा चित्रपट आहे माझा.
बोला. हा.